येवला तालुक्यात मजुरांचा अभाव असल्याने व बैलजोडी नसल्याकारणाने शेतकऱ्याने जुन्या सायकलचा सा वापर करून कोळपणी यंत्र तयार करून आपल्या पिकाची कोळपणी करत आहेत देशी जुगाड लावून या शेतकऱ्याने हे यंत्र तयार केलं व त्या माध्यमातून स्वतः या यंत्राचा वापर करत मक्यासह इतर पिकामध्ये कोळपणी करत आहे मी जे शेतीला लेबर वेळेवर मिळत नसल्यामुळं सायकल कोळपं बनवले आणि ते सायकलीच्या पुढच्या चाकापासून आणि खांडेलपासून ते यंत्र बनवले आणि लेबर मिळत नसल्यामुळं आणि तीन चार वर्षापासून ती वर मी शेती करतो त्याच्याप त्या कळप्यापासून मला बैल एवढी नाही वेळेवर चारा उपलब्ध होत नाही बैल सांभाळायला आणि त्यांना चारा नसल्यामुळं ते बैल परवडत नाही सांभाळायला आणि लेबर वेळेवर मिळत नसल्यामुळं मला ती शेती कोळफेने करावं लागते आणि पाऊस बेमोसमी झाल्यामुळं सगळ्या माझे बेभरशाचंच काम झालेलं आहे सगळं वेळेवर पे उत्पन्न ते शाश्वती नसल्यामुळं ते पूर्ण म्हणजे असं लेबरवर अवलंबून किंवा बैलजोडी पण हे परवडत नसल्यामुळं सगळं म्हणजे हातमेहनत आपल्या अंग मेहनतीनेच करावं लागतं सर्व काम आमच्याकडे सगळं चिटीजवळ असल्यामुळं पैठणी उद्योगामुळं आमच्याकडे लेबरचं फार प्रॉब्लेम आहे ते सगळे पूर्ण येवलाला याच्या ये पैठणी उद्योगाच्या याच्यात अडकल्यामुळं कोणी तरुण वर्गात लेबर का कामाला मिळत नाही ले बाहेर मिळत नाही त्याच्यामुळं आम्हाला सर्व शेतीनिक करून घ्यावं लागते आणि वर्षापासून आम्ही त्याचीच शेती करतो बैलच परवडत नाही ठेवायचे चारा उपलब्ध होत लोकनायक न्यूज